मुरली अण्णांनी काल काय म्हणले होते की जैन समाज आहे ना, ते काय म्हणतात की त्यांचा काही आरोप त्यांच्यावर नाही, राजकारणावर नाही.
हा.
यावर तुमचं मत काय?
नाही, त्यांना उद्या इथं आम्ही आमंत्रण दिलं त्यांना.
उद्या?
उद्या सकाळी ते येतील ते.
अण्णा येणार आहेत.
हो, बोलवलं त्यांना. बघा, दीपावली आहे, महावीर निर्वाण दिवस आहे आणि त्यांना आम्ही काय सांगितलं की तुम्ही समाजामध्ये आपल्यामध्ये जी कटुता झाली किंवा काही लोकांमध्ये मतभेद आहे, मनभेद आहे किंवा आगे आरोप प्रत्यारोप केले तर तुम्ही आता बाजू घ्या. आमचं असं म्हणणं आहे की अण्णांनी पुढाकार घ्यावा आणि ज्या ज्या महानगरपालिकेच्या लोकांनी चुकीचे अहवाल बनवले त्याचं कारण अण्णांनीच पकडायला जातं.
म्हणजे
अण्णा इथले केंद्र सरकारचे प्रतिनिधी आहेत, सरकारचे प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहे, आमचे प्रतिनिधी आहे. तर आम्ही त्यांच्या व्यथा उद्या त्यांच्याकडे मांडू आणि अण्णांनीच आता पुढाकार घ्यावा. ज्यांनी अण्णांना दाखवू की बाबा बघा अण्णा, हे बिल्डिंग अशी चांगली आहे, ज्यांनी हे खोटे रिपोर्ट केले त्यांना ते अण्णांनीच पुढाकार घ्यावा आता, असं आमचं हे राहील. आणि आमचं त्यांच्याविषयी आता काही बघा ते आरोप झाले, गेले, आले, आता आम्हाला एक सुरुवात झाली आणि आमची बाजू, समाजाची बाजू अण्णांनी मांडावी असं आमचं उद्या राहील त्यांच्याकडे विनंती सगळं.
ओके, तुमचं प्रामुख्याने काय मत आहे यावर?
नाही, याच्यामध्ये.